शेतकऱ्याच्या शेतातून जेव्हा बटाटा पीक निघतं तर त्याला मार्केटमध्ये 10 रुपये किलोचा भाव मिळतो. तो विकला जातो व्यापाऱ्याला आणि तोच व्यापारी शेतकऱ्याच्या समोरच तोच बटाटा 15 रुपये किलोने विकतो आणि मात्र काही तासानंतरच किरकोळ बाजारात शेतकऱ्याच्या डोळ्यासमोर तो बटाटा 25 ते 30 रुपये किलोने अगदी हातोहात विकला जातो. आणि याच्या पलीकडं एकतर हद्द अशी होऊन जाते की हा बटाटा जर एखाद्या वेफर्स कंपनीच्या जर हाती लागला तर 1 किलो बटाट्याचे ती कंपनी 500 ते 600 रुपये वसूल करत असते. तर ही सगळ्यात मोठी शोकांतिका भारतीय शेतकऱ्यांच्या बाबतीत आहे. आज मितीला शेतकरी जो काय माल पिकवतो त्याला कमी पैसे मिळतात, पण जो माल विकतो त्याला जास्तीत जास्त पैसे मिळत असतात. त्यामुळेच आज आम्ही 5 अशा नवीन शेतीशी संबंधित व्यवसायांविषयी माहिती देणार आहेत की ज्याने तुम्ही अगदी थोड्याशा जमिनीत, थोड्याशा पाण्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणावर म्हणजे अगदी लाखो करोडो रुपये कमवू शकता. आता या व्यवसायाची खासियत अशी आहे की याच्यात जर तुम्ही 10 रुपये जर गुंतवले तर त्याच्यामधनं 500 रुपये तुम्हाला गॅरंटेड भेटू शकतात. तर इतका मोठा नफा असलेला हे व्यवसाय असणार आहे. यातील एक दोन व्यवसाय तर असे आहेत की ज्याच्यात तुम्हाला काहीच पिकवायचं नाही आहे, काहीच करायचं नाही, शेतकऱ्याकडनं माल घेऊन अगदी एक छोटीशी प्रक्रिया करायची आहे जिला कुठलाच खर्च नाही आहे आणि आहे त्याच मालावर प्रक्रिया करून अगदी लाखो रुपये सहजपणे तुम्ही कमवू शकता. आणि यातील एक व्यवसाय तर असा आहे की गेल्या 4-5 वर्षापासून याचा अगदी मोठा याला लोकप्रियता भेटलेली आहे, याचा ट्रेंड आला आहे, याचा काळ आला आहे. तर त्यामुळे हे व्यवसायांना, सगळ्याच व्यवसायांना डिमांड ही आज जास्त आहे, पण ती परत कधीच कमी होणार नाही. तर त्याकरताच मित्रांनो अगदी डिटेल माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आम्ही देणार आहोत. तर त्याकरता हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलला जर नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा. शेतकऱ्याच्या लावलेल्या 10 रुपये गुंतवणुकीचे 500 रुपये करून देणारे शेतीसंबंधी 5 नवीन व्यवसाय इथून पुढे आम्ही सांगायला सुरुवात करत आहोत. या व्यवसायाला थोडीशी जरी जमीन असली, पाण्याची परिस्थिती कमी असली तरीसुद्धा हे व्यवसाय सहजपणे केले जाऊ शकतात. आता यातला पहिला व्यवसाय असा आहे की एक्झॉटिक व्हेजिटेबलची शेती. आता मित्रांनो, एक्झॉटिक व्हेजिटेबल्स म्हणजे काय हे थोडंसं आपण समजून घेऊयात की ज्याला भारतीय बाजारात नव्हे तर परदेशी बाजारात अगदी 10-10 हजार रुपये किलोपर्यंतचा सुद्धा भाव मिळू शकतो. आता मित्रांनो, एक्झॉटिक व्हेजिटेबल्स म्हणजेच विदेशी भाजीपाला. मग यामध्ये broccoli, bell pepper, zucchini, cherry tomato, parsley, celery अशा भाज्या येतात. आता ह्या भाज्या तुम्ही असं म्हणाल की भारतात गेलं तरी कोण विचारते, तर जी काय महानगरे आहेत, मग मुंबई असेल, पुणे, नागपूर, अमरावती अशा ठिकाणी जिथे जिथे विदेशी कल्चर आजमितीला येऊ घातलेलं आहे, परदेशी संस्कृती येऊ घातलेली आहे, तर त्या ठिकाणी यांची मोठी मागणी असते आणि हीच मागणी दिवसेंदिवस वाढत चालणार आहे. कारण की परदेशी लोकांचं जे काय वागणूक आहे, कल्चर आहे, ते भारतात हळूहळू यायला सुरुवात झाली आहे आणि ते जसं जसं प्रमाण वाढेल तसं तसं या भाज्यांचं मार्केट भारतात तयार होणार आहे, जे की बाहेरच्या देशात मोठ्या प्रमाणावर उपलब्ध आहे. मग त्यामुळेच तुम्ही जे काय एक्झॉटिक भाजीपाले आहेत, जे की ब्रोकोली, बेल पेपर किंवा इतरही ज्या काही गोष्टी आहेत, तर त्याविषयी व्यवस्थित माहिती घेऊन त्यांची शेती करू शकता. अगदी कमी पाण्यात तुम्ही यांची शेती करू शकता.
सहजपणे तुमच्या मातीनुसार, पाण्याच्या कंडिशननुसार तुम्ही त्यातील कोणतंही एक जरी पीक घेतलं तरी अगदी सहजपणे काही गुंठ्यांमध्येच तुम्ही लाखो रुपये कमवून अगदी मालामाल होऊ शकता. आता यानंतरचा दुसरा व्यवसाय असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला जी पिके तुम्ही आजपर्यंत घेत आला आहे तीच घ्यायची आहेत, फक्त थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं घ्यायची आहेत. आणि तीच वेगळी पद्धत आज इतकी चर्चेत आहे, इतकी लोकप्रिय झाली आहे की तिच्या इतकं लोकप्रिय शेतीमध्ये दुसरं काहीच नाही. तर मित्रांनो, ती आहे ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा सेंद्रिय शेती. आता मित्रांनो, जसं तुम्हाला माहिती आहे की सेंद्रिय शेती ही गेल्या 10-15 वर्षापासून भारतात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणावर त्याचं मार्केट आज मितीला वाढत आहे. ज्या गोष्टी रासायनिक शेतीच्या याच्यातून तयार होऊन बाजारात येतात आणि तशाच जर सेंद्रिय शेतीतून तोच माल जर येत असेल तर दोन्हीच्या भावामध्ये जमीन आसमानाचा फरक असतो. आणि उलट पक्षी सेंद्रिय शेतीचा जर एखादी गोष्ट तुम्ही शेती करत असाल तर त्याला कमी खर्च लागतो आणि रासायनिक पिकांना जास्त खर्च लागतो. तर ही त्या ठिकाणी वस्तुस्थिती आहे. मग ऑर्गॅनिक शेती किंवा सेंद्रिय शेतीमध्ये आपल्याला करायचं काय असतं की जी काय खते, बुरशीनाशके, औषधे जी काय आपल्याला वापरायची आहेत तर ती पूर्णतः सेंद्रिय असली पाहिजे, नैसर्गिक असली पाहिजे. एक कणसुद्धा आपल्याला तिथे रासायनिक गोष्टीचा वापरायचा नसतो. पण इथे सगळ्यात मोठी अडचण अशी होते की बरेचसे तरुण शेतकरी याच्यामध्ये हा व्यवसाय ऑर्गॅनिक शेती चालू करतात, पण गंमत होती काय की याच्यामध्ये एक सगळ्यात मोठी समस्या अशी असते की ज्या काय आपल्या किडी आहेत तर त्या किडी रासायनिक, त्यांना रासायनिक पद्धत गोष्टींची सवय लागल्यामुळे आज गेल्या 50 वर्षापासून आज भारतात रासायनिक शेती होते, त्यामुळे त्याच औषधांचं त्यांच्यामध्ये एक रेझिस्टन्स तयार झालेला आहे, त्यांना कुठलाही परिणाम होत नाही. त्यामुळे बऱ्याचशा अडचणी ऑर्गॅनिक शेतीमध्ये येत असतात. मग त्याकरता तुम्ही अगदी व्यवस्थितपणे ट्रेनिंग घेतली पाहिजे, जेणेकरून तुम्ही यामध्ये सक्सेस होऊ शकाल आणि अगदी काही गुंठ्यामध्येच तुम्ही अगदी लाखोंचे पैसे, अगदी करोडो रुपये कमवून नक्कीच मालामाल होऊ शकता. आता सेंद्रिय शेतीमध्ये जर अजून एखादी गोष्ट तुम्हाला जर वाढव करायची असेल तर ती म्हणजे तुम्ही त्या ठिकाणी कृषी पर्यटन त्या ठिकाणी चालू करू शकता की ज्याचा आत्ता चांगलाच ट्रेंड आलेला आहे. आता मित्रांनो, कृषी पर्यटन असं आहे की जी लोकं महानगरात राहतात, मोठ्या मोठ्या सिटीमध्ये, त्यांना अगदी शांतता असलेलं ठिकाण पाहिजे, गावाचा संपर्क किंवा गावाचा टच देणारं एखादी गोष्ट पाहिजे. मग त्यामध्ये तुम्ही तुमच्या जमिनींची जे काय तुमच्या शेतजमिनी आहेत तर त्यामध्ये व्यवस्थितपणे मॅनेजमेंट करून तिथे कृषी पर्यटन क्षेत्र उभा करू शकता आणि त्यातून सुद्धा आहे तीच पिके आहेत त्याच याच्यातून मोठ्या प्रमाणावर पैसा कमवू शकता. आता यानंतर मित्रांनो, पुढचा व्यवसाय असा आहे की जो ऑर्गॅनिक फार्मिंग किंवा सेंद्रिय शेतीच्या त्या ठिकाणी जवळचा आहे, तर तो आहे व्हर्मी कंपोस्टचा किंवा गांडूळ खताचा. आता तुम्हाला गांडूळ खताविषयी बरंचसं माहिती असेल. अगदी 5 ते 6 हजार रुपयाच्या गुंतवणुकीत चालू होणारा हा व्यवसाय अगदी लोकांनी करोडो रुपये याच्यामधून कमवलेले आहेत की ज्याला मात्र तुम्हाला 1000 ते 1200 रुपयाचे गांडूळ सुरुवातीला लागत असतात आणि ज्याच्यामधनं तिथून पुढे गांडुळांची संख्या हळूहळू वाढायला सुरुवात होत असते आणि ज्याला लागणारा कच्चा माल म्हणजेच तुमच्या गाई म्हशींचं शेण असतं किंवा तुमच्या शेतातील उरलेला कचरा असतो. तर याच दोन्ही गोष्टींपासून अगदी तुम्ही 400-500 रुपये किलोपर्यंत हे गांडूळ खत विकू शकता. याच्यामध्ये दोन मुख्य त्या ठिकाणी प्रॉडक्ट तयार होतात, एक असतं गांडूळ खत आणि दुसरा असतो व्हर्मी वॉश किंवा जो काय गांडूळ अर्क. तर ह्या दोन्ही गोष्टी मोठ्या प्रमाणावर याला सेंद्रिय शेतीसाठी मागणी आहे आणि जबरदस्त प्रमाणात तुम्ही याचं पॅकिंग करून, लेबलिंग करून तुमचा स्वतःचा ब्रँडही तयार करू शकता. मार्केटिंग करून मोठ्या प्रमाणावर तुम्ही याच्यामधनं पैसा कमवू शकता. आता यानंतरचा व्यवसाय असा आहे की ज्याच्यामध्ये तुम्हाला काहीच पिकवायचं नाही आहे, फक्त जे काय पिकवलेला माल आहे तर त्याच्यावर एक छोटीशी प्रक्रिया करायची आहे आणि त्यामधनं मोठा नफा मिळवायचा असतो. आता यामध्ये तुम्ही ग्रेडिंगचं काम करू शकता. आता ग्रेडिंग म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे की जसं कांदा, लसूण, बटाटे, टोमॅटो ह्या ज्या काही गोष्टी आहेत तर शेतीमध्ये एका जातीचा जरी आपण टोमॅटो जरी लावला तरी त्या टोमॅटोंची साईज बारीक मोठी असते. मग बऱ्याच वेळा शेतकरी हाताने अंदाजे ते सॉर्टिंग करून लावतात किंवा ग्रेडिंग करून मार्केटमध्ये नेतात आणि त्याला एक समान भाव मिळत असतो. तर तुम्ही त्या ठिकाणी तो माल ठोक भावात विकत घेऊन तुम्ही त्याचं ग्रेडिंग करू शकता, जे की प्रत्येक गोष्टीचे ग्रेडिंगचे मशिनरी आज उपलब्ध आहेत. अगदी 50 ते 60 हजार रुपयामध्ये छोटे छोटे ग्रेडिंगचे त्या ठिकाणी मशीन भेटून जातात आणि ज्यामधनं तुम्ही साईजनुसार कांदे, लसूण, टोमॅटो, बटाटे त्या ठिकाणी बाजूला काढू शकता आणि आहे त्याच मालाचे ग्रेडिंग करून जास्तीत जास्त पैसे कमवू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे हे 4 ते 5 व्यवसाय तुम्ही अगदी घर बसल्या शेतीबरोबरच करून अगदी सहजपणे शाश्वतप्रमाणे याच्यामधनं पैसा कमवू शकता. तर मित्रांनो, कसा वाटला व्हिडिओ मला कमेंटच्या माध्यमातून कळवा आणि अशाच नवनवीन दर्जेदार माहितीसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करून शेजारील बेलचं बटन दाबा.